नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सतीश वानखडे आणि GR शासन नियम हे माझे चॅनल. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. शासन हे नियमित जनतेसाठी नवनवीन GR नियम काढत असते. ते GR माझ्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत पोचावे या हेतूने हे चॅनल मी चालू केलेले आहे. तर शेतकरी बांधवांना आत्ताच शासनाने 13 फेब्रुवारी रोजी नवीन GR काढला आहे. तर बांधवांनो, मी पुढीलप्रमाणे त्या GRबद्दलची माहिती तुम्हाला देतो, तर तुम्ही या व्हिडिओला स्किप न करता कृपया पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बांधवांनो, मी तुमचा जास्त वेळ न घेता शासनाने काढलेल्या GRबद्दल माहिती पूर्ण तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगण्यास सुरुवात करतो. तर शासनाने काढलेल्या GR म्हणजे 13 फेब्रुवारी रोजी शासनाने घेतलेला नवीन निर्णय म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना. रब्बी पिकासाठी ज्या शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर मोबदला मिळणार आहे. 1 रुपया प्रीमियमवर शेतकऱ्याच्या पिकावर नैसर्गिक आपत्तीमुळे येणाऱ्या संकटांपासून संरक्षण म्हणून ही योजना राबविण्यात येते. तसेच या योजनेला भरपूर शेतकऱ्यांनी प्रतिसादसुद्धा दिलेला व 1 रुपया प्रीमियम भरून आपल्या पिकाचा विमा काढला. रब्बी पिकांसाठी 9 कंपन्यांमार्फत ही योजना राबविण्यात आली होती. मागील काही दिवसांमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बऱ्याच भागात पिकाची नासधूस झाली, बऱ्याच भागात अतिवृष्टीसुद्धा झाली. रब्बी हंगामातील मुख्य पीक म्हणजे हरभरा. या पिकावर सुद्धा दुबार पेरणीची पाळी आली, त्यामुळे शेतकऱ्यावर संकटाचे डोळे आले व त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात नासधूससुद्धा झाली. ज्वारी, गहू अशा अनेक पिकांची नासधूस झाली. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास नैसर्गिक आपत्तीमुळे हिरावून गेला. म्हणून शासनाने हा निर्णय घेतला आहे की ज्या शेतकऱ्यांनी 2023-24मध्ये रब्बी पिकाचा 1 रुपया प्रीमियम भरून पीक विमा काढला त्यांना मोबदला देण्याचे ठरविले आहे. ज्या 9 कंपन्यांनी हा विमा स्वीकारला होता त्या कंपन्यांना पैसा पाठविण्याचे ठरविले आहे. तो पैसा राज्य सरकारने 39,12,00,499 रुपये इतकी रक्कम कंपन्यांना पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच ह्या कंपन्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोबदल्याची रक्कम वितरित करणार आहे. तसेच सरकार पुढील काही निर्णय घेते ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. सरकार लवकरात लवकर यादीसुद्धा जाहीर करणार आहे. ती यादी आपण पुढील व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये टिकून राहिल्याबद्दल.